सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
येवल्यात वादळी पावसात पत्र्याच्या शेड खाली दाबून एक जखमी झाल्याची घटना समोर येते. येवला शहरात व तालुक्यात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पाऊस तर पावसामुळे गंगा दरवाजा भागातील बँक ऑफ india समोर वादळी वाऱ्यामुळे पत्र्याच्या शेड खाली दबून एक जखमी झाला असून तसेच शेतकऱ्यांच्या काढलेल्या कांदा पिकाचे देखील मोठे नुकसान झाले असून कांदा खराब होण्याची भीती वर्तवण्यात येते. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.